नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान राज्यातील अनेक रुग्णांना जीवनदान देणाऱ्या एकशे आठ रुग्णसेवेच्या कंत्राटात तब्बल आठ हजार कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचे उघडकीस आले आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून शिंदे सरकार अडचणीत आलं आहे. दरम्यान जुन्या कंत्राटदाराला बाजूला करून सर्व नियम बदलले आणि नव्या कंत्राटदारावर मेहरनजर केल्याचे पुढे आले आहे. दरम्यान मंत्र्यांच्या पुढाकाराने साडेतीन हजार रुपयांचे कंत्राट आठ हजार रुपयांपर्यंत वाढवण्यात आले. आरोग्य विभागाच्या वतीने संपूर्ण राज्यातील रुग्णांना मोफत एकशे आठ क्रमांकाची रुग्णवाहिका सेवा दिली जाते. सध्याच्या कंत्राटदाराला त्यासाठी दरमहा तेहतीस कोटी रुपये दिले जात होते. यावर्षी जानेवारी महिन्यात या कंत्राटदाराची मुदत संपुष्टात येत आहे. त्याचा फायदा घेत नवीन निविदा काढण्यात आली. रुग्णवाहिकेचे कंत्राट मिळवण्यासाठी नव्या कंत्राटदाराने एका बड्या नेत्याला गळाला लावले. एवढंच नाही तर रुग्णवाहिकेच्या निविदेतून तब्बल पंचावन्न टक्के नफा मिळवून देण्याचा प्रस्ताव सादर केला. एवढी मोठी रक्कम पाहिल्यावर या नेत्याने रुग्णवाहिकेच्या जुन्या कंत्राटदाराला दूर करण्यासाठी नव्या निविदा काढल्या. नव्या कंत्राटदारासाठी सोयीच्या अटी शर्ती तयार केल्या. निविदांबाबत कोणतीही वाच्यता न करण्याची ताकीद या नेत्याने दिली. एवढंच नाही तर आपल्या नातेवाईकाचा खिसा भरण्यासाठी सरकारने टेंडरची रक्कम वाढवली. या संदर्भात मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांना पत्र लिहून चौकशीची मागणी करणार असल्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सांगत राज्य सरकारवरती गंभीर आरोप केले आहेत. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.